Dhumakul Maharashtra News चॅनलचे अकोला जिल्हा प्रतिनिधी तथा तंटामुक्ती समितीचे नवनिर्वाचित अध्यक्ष प्रदीप दत्तारामजी गावंडे यांचा लोकप्रिय आमदार हरीशभाऊ पिंपळे यांनी केला सत्कार. Dhumakul Maharashtra News चॅनलचे अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप दत्तारामजी गावंडे यांची नुकतीच ग्रामसभेतून महात्मा गांधी तंटामुक्ती समितीच्या पिंजर अध्यक्षपदी निवड झाली आहे. त्यामुळे मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार हरीशभाऊ पिंपळे यांनी श्री गावंडे यांना शाल, श्रीफळ आणि श्री संत गाडगेबाबा यांची प्रतिमा भेट देऊन सन्मानित त्यांना करण्यात आली आहे, गौरवण्यात आले, त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सुधाकर पाटील महल्ले, प्रमोद पाटील रोकडे, विजय पाटील ठाकरे आदी मतदारसंघातील भाजपा कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अकोला जिल्ह्यातील मूळ टिटवा पिंजर येथील रहिवासी प्रदीप दत्तारामजी गावंडे यांनी यापूर्वी लोकमत, सकाळ, दैनिक देशोन्नती या दैनिकांसारख्या वृत्तपत्रात पिंजर प्रतिनिधी म्हणून काम केल्यानंतर सध्या घडीला ते Dhumakul Maharashtra News चॅनलचे अकोला जिल्हा प्रतिनिधी आणि दैनिक दिव्य मराठी, दैनिक मातृभूमी या प्रमुख वृत्तपत्राचे ते बार्शी टाकळी तालुका प्रतिनिधी म्हणून सध्या काम पाहत आहेत. दरम्यान प्रदीप गावंडे यांची पिंजर ग्रामपंचायतमध्ये झालेल्या ग्रामसभेमधून अविरोधपणे गाव तंटामुक्त समितीच्या अध्यक्षपदी त्यांची निवड करण्यात आली आहे. त्यामुळे त्यांचा सर्वत्र आनंद होत आहे. या प्रसंगी मतदारसंघाचे तडफदार आमदार हरीशभाऊ पिंपळे यांनी प्रदीप गावंडे यांना शाल व श्रीफळ आणि संत गाडगे महाराज यांची प्रतिमा त्यांनी सप्रेम भेट दिली. यावेळी भाजपाचे कार्यकर्ते सुधाकर पाटील महल्ले, प्रमोद पाटील रोकडे, जिल्हा परिषद सदस्य रायसिंग भाऊ राठोड, विजय पाटील ठाकरे आदी प्रमुख मंडळी उपस्थित होती. श्री गावंडे यांची गाव तंटामुक्ती समितीच्या अध्यक्षपदी निवड झाल्यानं शेकडोवर चाहत्यांनी त्यांचं अभिनंदन केले व शुभेच्छा दिल्यात. Dhumakul Maharashtra News Akola जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.